नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे?
बघ माझा डान्स. हे माताजी.
काय चिऊ, काय म्हणते अनुष्का?
काय नाही.
किती घाम आलाय अनुष्काला तर, एवढं गरम होते विचारायचं काम नाही. एवढं आभाळ आलंय बाहेर, दाखवते तुम्हाला. स्वयंपाक चाललाय, सात साडेसात वाजलेले आहेत. इकडे भाजी टाकली आहे, भाकरी करायच्या ते इथं.
आणि बस की मग खायचं म्हणलं.
पण एक व्हिडिओ काढा म्हणलं, भरपूर आभाळ आले म्हणल्यानंतर लाईट जाणार आहे.
हिच्यासाठी मी फॅन लावलाय.
फॅन लावला होय बर. तर बाहेर इतकं आभाळ आले काळं झार
धीरू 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 काप काप.
का कसं आभाळ आलंय. हवा सुटायला लागली म्हणजे पाऊस येणार आहे आता. काळ कुळकुळीत. आणि इकडं जेसीबी चालू आहे, रस्त्यावर जरा मुरुम टाकला, लय चिखल व्हायचं ते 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 पांगवायचं काम चालू आहे जेसीबीचं. तुम्हाला आज अभ्यास नाही होय?
अगं हिने केला, थोडाच अभ्यास केलाय.
हो, आताच अभ्यास केलाय.
तुला दाखवू का किती अभ्यास केलाय?
हिने तर सोडवलंय.
का म्हणून थोडा केला?
हिने जेवढा अभ्यास केलाय तेवढा तिचाच बघून मी केलाय. दाखवू का तिने केवढा अभ्यास केला?
नको दाखव, तुझं दाखवू नको.
तिला गोचा मोकळा नाही माझ्या भाषेतला.
<laughs> म्हणजे तिने जे केलंय ते केलंय का तू?
हो, तिने जी केलंय.
ती कितवीला आहे?
ती सातवीला, मी दहावीला.
तू कितवीला आहे?
नाही, मी दुसरीला आहे.
मग तिचा अभ्यास केलेला की का म्हण करते तू?
कुठं लागले? यो
तुला दाखवायला ती अभ्यास दाखवत नसल्या.
हम्म, येडपाट.
ये ते काढ.
काय झालंय?
लागले दुखते ते.
बर चला तर
मी डॉक्टर होणार आहे.
मी पण डॉक्टर होणार आहे.
ट्रॅक्टर यायचा होता रानात. जे आपण झाडे लावलेत का नाही त्याच्यात कोथिंबीर टाकायची या. बारा किलो बी आणले या. बी अजून गाडीचं सोडलं पण नाही, ते रस्त्या मुरुम टाकायचं पांगवायचं काम चालू आहे. ते ते त्यातच मग नाही ठेव का गाडीला बांधलेलं तसंच वज आहे अजून एक. आणि आभाळ कसलं लाल झाले बघा ना खाली खाली. हे असं म्हणजे जुनी माणसं म्हणतात असं आभाळाला लाले आल्यानंतर अजून पाऊस ये येणार असतो, म्हणजे तीन दिवस तीन दिवस पावसाचा भर असतो असं काहीतरी म्हणतात. म्हणजे तीन दिवस भरपूर पाऊस येणार असं सांगतात. तर आता पाऊस येणारच आहे, त्याच्यामुळे लवकर वारं सुटायच्या अगोदर भाकरी करून घेते, कारण लाईट जाते लगेच. त्यांचा शर्ट इकडं वाय टाकलेला तसाच आहे. सगळीकडून फुलगच्च झाले आभाळ.
कशाने डोकं दुखतंय?
हे डॉक्टर आहे, मी पेशंट आहे.
पेशंट
<laughs> ओय पेशंट,
पेशंट
हे डॉक्टर, माझं पोट दुखते.
मी डॉक्टर म्हणते काढू डॉक्टर.
डॉक्टरला अरे तुला बोलते का? आणू तिला टोचव एकदा.
ओ डॉक्टर, डॉक्टर माझं पोट दुखते. इथं इथं या इथं.
चिवी आमची लय ही आहे.
काय जा तिकडं.
हा इथे इथे. हा हाताला ठेव.
भाजी हो का अशी केली आहे, काय केली आहे?
नाही नाही, हाताला करा, हाताला करा, इकडच्या हाताला ग.
मटकीच्या डाळीची आमटी बनवली आहे. तर ह्या लोणच्याच्या भरण्या आपल्या एवढ्याच राहिल्या, दोन तीन एवढ्या काय असतील ते असतील, एवढ्या भरण्या राहिल्यात. आज गेलते आणायला पण आज काय त्यांनी दिल्या नाही. तर आता उद्या रविवार, सोमवारी आणतील एक शंभर एक भरण्या परत भरायच्या, शंभर भरण्या परत भरायच्यात.
नाही का दुकानाच्या मोहरे गेल्या तिथं दुसरी चापटली.
कारण आता आजच्या उद्याच्या ऑर्डरी द्यायला पण मला आता भरायला भरण्या नाही तर, कारण उद्या कुरिअरला सुट्टी असते. सोमवारी जाऊन सकाळ सकाळ अकरा बारापर्यंत घेऊन यायचं. काय होतंय, आणि मग नंतर पॅकिंग करून कुरिअरला परत टाकायचं. काय होतं हसायला?
अगं तू घेऊन चाललेली तुझं एकदा बरं का, आणि दुकानाच्या मोहरे गेली आणि धाड दिशेने वर काय होता आणि धाड दिशेने आहे ना खाली पडली.
हां हां कधीच बी ध्यानात येत आहे. स्कूटीवर पडली होती मी नवीन नवीन ज्यावेळेस शिकत होती त्यावेळेस. तिला किती हसायला आलं त्यावेळी.
मोठी
आमच्याकडं गा गाई होती आणि मला हे सारखं गाडी देत नव्हतं, म्हणून दूध घालायला मी यायची आणि दूध घालून जाताना पडली होती, म्हणून तिला किती हसायला येते.
हा दुखतंय तुझं का तू हसते या.
आता आता मी डॉक्टर, तू पेशंट. काय झालं
आणू काय मग, bye, good night.
bye.
Bye, good night, sir, take care, bye bye. जेवला का? बाय.
जेवला का तू? जेवली का?
मी ना आणि जेवलेच नाही, मी नुसतं चहा पिते दररोज सकाळी.
कधी दिलाय चहा तुला?
का ग दिला नव्हता चहा मला सकाळी?
चहा नसतो पैसा बारक्या पोरांनी.
सकाळी किती वाजता शाळेत गेली तू?
सकाळी अनुष्का शाळेत चालल्यानंतर मम्मी मला जायचंय, मम्मी मला जायचंय, पळाली बरं का. आणि एका पोरीनी ना एका पोरीनी ना
एक एकदा कसं कसं
मामा बाबा,
हा नाही काय कुठं काय,
मामा नाही बाबा.
एका पोरी एक पोरगी शाळेत गेलती सकाळी, गेलती का नाही?
हा
हा
हा, एक पोरगी शाळेत गेलती सकाळी.
आणि एक झोपली हो का नाही?
कशी आणि कशी गेलती अनुष्का, कशी गेलती?
मामा प्लीज सांग ना.
सायकल येऊ गेलती. कशी
हा
हा हा.
गेलती?
सायकल येऊ.
हा, आणि आंघोळ करून गेलती का ग?
मामा नको सांग.
आंघोळ करून गेलती.
नव्हती गेली,
नव्हती गेली. आंघोळ करून गेलती का?
नव्हती गेली.
नव्हती गेली, कारण आधी म्हणली मला नाही जायचं. ती म्हणली चो उठ. उठली की लगेच अनुष्काचं आवरलं होतं. अनुष्का पार छान दूध प्यायला आली होती आणि मग पळत पळत गेली, कपडे <laughs> टाकली काढून, हातपाय धुतलं अनुष्काने. परत खावळा म्हणली जा परत एकदा चांगलं तोंड धुवून ये. परत रडायला लागली. माझ्याकडे आली, म्हणली माझं डोकं विचार. मी विचारलं, तिने काय झालं परत तिचं तिला ती फ्रॉक आवडाना शाळेची, परत कपडे बदलायला गेली, डोकं थोडंसं विस्कटलं होतं.
परत रडायला लागली.
अगं रस्त्याने रडतच होती.
मम्मी का म्हणून मम्मी मला शाळेत जायचं म्हणली. मी पावडर बी नाही लावली, डोकं बी नाही नीट विचारलं.
पावडर लावल्याशिवाय तू कुठं जातच नाही.
होय, परत परत तिचं पळत पळत डोकं विचारलं
पाहुणे
अगं ती काय रस्ते
आणि पावडर लावली, गंध लावला आणि मग मग गेली. आणि रस्त्याने का रडत होती
माझं डोकं विस्कटले.
वीस काढले म्हणून. होय,
नव्हती नव्हती. अगं मग हे हे आहे ना वरंगळावून आहे ना, तिथं ती पाणी नाही का शाळेच्या मोहर गेल्या येतानी, तिथं पाणी नाही का शाळेच्या
कसलं वरंगाळा.
अगं ती खडक नाही का तिथं
मोहर, तिथं
हा
लेवल नाही केली.
पाणी तिथं त्याचं वडून नाही पाण्यात पडल्या मग काय करू, म्हणून
बर
हा गं मम्मी, रस्ता का नाही लय मोठा आहे आणि ती पाणी बघ तिकडे आहे आणि रस्त्याचं इथं लय खडक आहे, म्हणून
तिला पाण्यात करून घ्यायला नको आली.
बरं, असू द्या, बाय करा सगळ्यांनी,
तिकडे प्लेन रस्त्याने मी सायकल घेत होती आणि मग ती र- खाली पडत.
बाय करा, बाय करा.
बाय कर, बाय बाय.
बाय.
चहा प्यायला का तुम्ही? Bye bye. आमची मम्मी तसं नाही का, चहा पीत बसती नुसती. बाय बाय. झोपताना बी पिती करून.
काय पण का
हो, पप्पाच म्हणतात, पप्पाच म्हणतात चहा कर म्हणून.
ती पप्पाला लागतो चहा.